रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग क्रमांक 20 मधील दत्त मंदिरात दीपस्तंभ बसवण्याचा शुभारंभ माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते उद्घाटन. या कामाचा शुभारंभ माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या व स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी निधी माननीय अतहर नायकवडी नगरसेवक यांनी पाठपुरावा केला. माननीय राधिका मिलिंद हरगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी, सांगली शहर जिल्हा यांच्या प्रयत्नातून हे काम पूर्ण झालं. उद्घाटन प्रसंगी माननीय महादेव अण्णा कुरणे, माजी सभापती, माननीय सौ जयश्री वहिनी, माजी नगरसेविका माननीय श्वेत कांबळे, RPI युवा जिल्हा अध्यक्ष माननीय चंद्रकांत मैंगुरे, माननीय ईश्वर जनवाडे, मिरज शहर अध्यक्ष माननीय प्रतापराव पवार, मिरज तालुका किसान सभा अध्यक्ष माननीय पंकज म्हेत्रे, जनसुराज्य शक्ती युवा जिल्हा अध्यक्ष माननीय राहुल पवार, सुनील मंगावते, विनायक शेरबंदे, शशिकांत चौगले, सावता म्हेत्रे, सतीश गोचडे, तानाजी बेडगे, अरुण रजपूत, विनायक चिकोडे, राजू बेडगे, बाळू गोचडे, गजानन पोद्दार, महादेव घटनट्टी, गुंडू व्हरकल, गुंडू बेडगे, रवी चोपडे, रवी गोचडे, किरण गोचडे, नितेश चौगले, सुशांत देसाई, अलका गोचडे, अनिता बेडगे, मंजुश्री गोचडे, शालन गोचडे, प्राजक्ता कुरणे, वंदना माळी, पुष्पा देसाई, छाया रजपूत, रेश्मा गोचडे, स्वाती गोचडे यासह मंदिर विश्वस्त व परिसरातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.